जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
घरफोडीचा गुन्हा उघड, एक आरोपी अटक, तब्बल अडुसष्ट हजार किमतीचा मुद्देमाल जप्त. विटा पोलीस ठाण्याची उत्कृष्ट कामगिरी. साळशिंगे तालुका खानापूर येथील फिर्यादी यांचे राहते घरातून साठ हजार रुपये किमतीचा तीस ग्रॅम वजनाचे एक सोन्याचे मोहनमाळ, दोन ग्रॅम व तीन ग्रॅम वजनाची दोन अंगठे असे एकूण अडुसष्ट हजार रुपये किमतीचे दागिने कोणीतरी अज्ञात चोरट्याने नेले होते. म्हणून मजकूरचा वर्दीबाबत येथील फिर्यादी यांनी दिलेल्या विटा पोलीस ठाणे कलम तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकारच्या चोरीच्या गुन्ह्याचा तपासाच्या अनुषंगाने विटा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक शरदजी मेमाने यांनी विटा पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण पदास तपासाच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने विटा पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकामधील अंमलदार महेशजी संकपाळ यांनी गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा साळशिंगे येथील मुकुंदजी राजकुमार जाधव राहणार साळशिंगे यांनी गुन्हा केला असल्याबाबत माहिती मिळाल्याने लागलीच पुणे प्रकटीकरण पथकामधील अंमलदार यांनी सापळा रचून आरोपीस ताब्यात घेऊन त्यांना त्याचे नाव गाव विचारले असता मुकुंद राज राजकुमार जाधव राहणार साळशिंगे तालुका खानापूर जिल्हा सांगली असे सांगितले. त्यांना पोलीस ठाण्यामध्ये आणून त्यांच्याकडे सखोल तपास केली असता त्यांनी वरील गुन्हा केला असल्याबाबतची कबुली दिल्याने तपासात निष्पन्न झाले. सदर गुन्ह्याचा तपास हेमंत तांबे वाघे हे करीत आहेत. Tiranga news Maharashtra.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.